Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Selu शहरातील बाजार समितीचे सभापती चक्रधर गुलाबराव पौळ यांनी त्यांच्या कार्यकाळ शिल्लक असताना आपल्या सभापती पदाचा राजीनामा सोमवार आठ सप्टेंबर रोजी जिल्हा उपनिबंधक संजय भालेराव यांच्याकडे दिला आहे. आपल्या पदाचा कार्यकाळ शिल्लक असताना सुद्धा सभापती पदाचा राजीनामा देणारे सेलू बाजार समितीचे ते दुसरे सभापती ठरले आहेत. यापूर्वी यशस्वी आणि धाडसा निर्णय घेणारे सभापती रवींद्र डासाळकर यांनी आपल्या पदाचा मुदतपूर्व राजीनामा दिला होता. त्यानंतर सभापती म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर चक्रधर पौळ यांच्या कार्यकाळात बाजार समितीचे बरेच प्रकरण चव्हाट्यावर आले. बाजार समितीच्या बैठकीत वादनाट्य, हायकोर्ट याचिका, वाढीव कर प्रकरण ही रंगले होते. आतापर्यंत पूर्वीच्या झालेल्या सर्व सभापतींनी त्यांचे कौशल्य वापरून सेलूत महेश खाजगी बाजार समितीस जन्मास येऊ न देण्यास यशस्वी ठरले होते. पण सभापती चक्रधर पौळ सेलू महेश बाजार समितीचा जन्म देण्यास कारणीभूत ठरल्याचा ठपक्याबरोबरच इतर कारणामुळे ते गाजले. सेलू बाजार समितीमधील राजकीय बलाबल तसेच ते राष्ट्रवादीमध्ये असताना आणि त्यांचे संख्याबळ कमी अधिक असताना सभापती पदासाठी त्यांनी दिलेली झुंज तेवढीच गाजलेली आहे. सेलू बाजार समितीमध्ये व्यापारी, भाजपा, राष्ट्रवादी यांचे संख्याबळ विधानसभा निवडणुकीपूर्वी आणि नंतर डळमळीत झाले. अशा संख्याबळात त्यांचे पद सांभाळण्यात ते आजपर्यंत यशस्वी ठरले. म्हणून सभापती चक्रधर पौळ यांनी सभापती पदाचा दिलेला झुंज तेवढीच गाजलेली आहे. आज सोमवार आठ सप्टेंबर रोजी त्यांनी प्रकृती बरोबर राहत नसल्यामुळे आरोग्याचे कारण देत चक्रधर पौळ यांनी सभापती पदाचा राजीनामा दिला आहे. यावेळी परभणी जिल्हा उपनिबंधक संजय भालेराव यांना सभापती पदाचा राजीनामा देताना संचालक डॉक्टर संजय रोडगे, संचालक अनिल पवार सह इतर संचालक उपस्थित होते. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu Selu.